डिसेंबर 2024 मध्ये परभणीच्या somnath suryawanshi यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूबाबत संशय व्यक्त करत अनेक आरोप झाले. मग सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईची बाजू प्रकाश आंबेडकर यांनी मांडण्याचा निर्णय घेतला. प्रकाश आंबेडकर यांनी कोर्टामध्ये या केसमध्ये राज्य सरकारच आरोपी आहे असं सांगत बाजू लावून धरली. सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीतच झाल्याचा आरोप त्यांच्या कुटुंबियांकडून सुरुवातीपासूनच करण्यात येतोय. त्यात काही दिवसांपूर्वी सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणामध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठानं पोलिसांवरती गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर सरकारनं या निर्णयाच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती. पण सुप्रीम कोर्टानं मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश कायम ठेवलाय. हा राज्य सरकारसाठी मोठा झटका मानला जातोय. पोलिसांवरती गुन्हा दाखल करण्याचा आदेश कायम राहिल्यामुळं आता राज्य सरकारच्या अडचणी वाढणार असल्याचं म्हटलं जातंय. डिसेंबरमध्ये या केसच्या संदर्भात बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सोमनाथ सूर्यवंशी यांना मारहाण झाली नव्हती असा दावा केला होता. पण आता कोर्टाच्या निर्णयामुळे स्वतः मुख्यमंत्र्यांच्या दाव्यावरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. सुप्रीम कोर्टाने सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणामध्ये नक्की कोणता निर्णय दिलाय, यामुळे राज्य सरकारची अडचण कशी वाढू शकते, प्रकाश आंबेडकरांनी या निर्णयाबाबत नेमकं काय म्हटलंय, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य, तुम्ही बघताय बोलभिडू. सुरुवातीला सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरण थोडक्यात समजून घेऊ. 10 डिसेंबर 2024ला परभणीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाल्याची घटना घडली. मग या घटनेच्या निषेधार्थ परभणीमध्ये बंद पाळला गेला. पण या बंदला हिंसक वळण लागलं आणि अनेक ठिकाणी जाळपोळ, दगडफेक, तोडफोडीच्या घटना घडल्या. पोलिसांनी कारवाई करत काही आंदोलकांना ताब्यात घेतलं. पुढे याच कारवाईमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांच्यासह 27 जणांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. पण 16 डिसेंबरला सोमनाथ सूर्यवंशींचा संशयास्पद मृत्यू झाला. तेव्हा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 16 डिसेंबरच्या पहाटे सोमनाथ सूर्यवंशींच्या छातीमध्ये दुखू लागल्यानं त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. त्याच दरम्यान त्यांचा मृत्यू झाला असं पोलिसांनी सांगितलं. पण सोमनाथ सूर्यवंशी यांच्या घरच्यांकडून मात्र त्यांचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणी झाल्याचे आरोप करण्यात आले. त्यामुळं हे प्रकरण राज्यभर चर्चेत आलं होतं. मग या प्रकरणाचा तपास CID कडे सोपवण्यात आला. या संदर्भात सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईनं मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठामध्ये एक याचिका दाखल केली. प्रकाश आंबेडकर यांनी स्वतःच या केसमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईची बाजू कोर्टामध्ये मांडली. या केसवर 8 एप्रिलला पहिली सुनावणी झाली होती. या सुनावणीमध्ये प्रकाश आंबेडकर यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणाची SIT मार्फत चौकशी करण्यात यावी, ही SIT राज्य सरकारनं नाही तर कोर्टानं गठीत करावी, कोर्टाच्याच अंडर या SITचं काम चालावं अशी मागणी केली होती. या प्रकरणामध्ये राज्य सरकार आरोपी आहे तरी सरकारच या प्रकरणाचा तपास कसा करू शकतं असा प्रश्नही प्रकाश आंबेडकरांनी तेव्हा उपस्थित केला होता. त्यानंतर कोर्टाने राज्य सरकारला एक नोटीसही बजावली होती. त्यानंतर 4 जुलैला कोर्टाने या प्रकरणामध्ये पोलिसांवरती गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते. राज्य सरकार आणि पोलिसांकडून सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू हार्ट अटॅकने झाल्याचं सांगण्यात येत होतं, पण कोर्टाने ही बाजू खोडून काढली. त्यानंतर उच्च न्यायालयाच्या विरोधामध्ये पोलीस आणि सरकारनं सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली. 30 जुलैला या प्रकरणी सुनावणी पार पडली.
या सुनावणीमध्ये सुप्रीम कोर्टानं उच्च न्यायालयाचा आदेश कायम ठेवला आणि पोलिसांवरती गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले. त्यामुळं सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय राज्य सरकारसाठी मोठा धक्का मानला जातोय. सुप्रीम कोर्टाचा हा निकाल आल्यानंतर प्रकाश आंबेडकरांनी माध्यमांशी संवाद साधला आणि सुरुवातीला हायकोर्टाची ऑर्डर वाचून दाखवली. सुप्रीम कोर्टानं आमची बाजू ऐकून घेतली आणि हायकोर्टाचा निर्णय कायम ठेवलाय. मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठानं सोमनाथ सूर्यवंशी हत्येप्रकरणी एका आठवड्याच्या आतमध्ये पोलिसांवरती FIR दाखल करण्याचा स्पष्ट आदेश दिला होता, पण आजपर्यंत तो FIR दाखल झालेला नाही. त्यामुळं आता पोलीस आणि प्रशासनावरती कोर्टाच्या अवमानाच्या अंतर्गत कारवाई होणार का हे पाहावं लागेल असं आंबेडकर म्हणाले. मी या केसमध्ये जे जे हॉस्पिटलच्या डॉक्टरांनाही आरोपी करणार आहोत. पोस्टमॉर्टम रिपोर्टच्या सेकंड ओपिनियनसाठी कोर्टाची पूर्वपरवानगी घ्यावी लागते, पण जे जे हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी पूर्वपरवानगी न घेता ते केलं म्हणून त्यांनाही आरोपी करावं असा अर्ज आम्ही कोर्टामध्ये करणार आहोत. या केसमध्ये राज्य शासनच आरोपी आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांचा जो कस्टोडियल मृत्यू झाला तो राज्याच्या ताब्यात असताना झालेला आहे, पण शासनानं या केसमध्येही हात झटकण्याचा प्रयत्न केला. आम्ही ही गोष्ट कोर्टाच्या लक्षात आणून दिली. आता हायकोर्ट कस्टोडियल डेथ झालेल्या केसच्या संदर्भामध्ये नियम तयार करेल, त्यामुळं कस्टोडियल डेथ झालेल्या लोकांना न्याय मिळू शकेल असं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलं. सुप्रीम कोर्टाच्या या निकालानंतर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आई विजयाबाई यांनी सुद्धा माध्यमांशी संवाद साधला, तेव्हा त्यांना रडू कोसळलं. परभणीच्या कोर्टाला, संभाजीनगरच्या कोर्टाला सगळ्यांना धन्यवाद. प्रकाश आंबेडकर साहेबांची मी आभारी आहे. प्रकाश आंबेडकर एखाद्या भावासारखे खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे राहून त्यांनी मला न्याय मिळवून दिला. त्या देशाच्या संविधानासाठी सोमनाथचं रक्त सांडलं. प्रकाश आंबेडकर साहेबांनी त्याचं बलिदान वाया जाऊ दिलं नाही, यासाठी मी त्यांची आभारी आहे. माझ्यावर जी वेळ आली ती वेळ कुणावरही येऊ नये अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. याआधी जेव्हा राज्य सरकारनं सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूनंतर त्यांना 10 लाखांची मदत जाहीर केली होती, तेव्हा सोमनाथच्या मृत्यूला पोलीस जबाबदार आहेत असं म्हणत त्यांनी ती मदत नाकारली होती. त्यावेळीही विजयाबाई चर्चेत आल्या होत्या. आता सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे या प्रकरणामध्ये एक मोठा ट्विस्ट आलाय. याआधी डिसेंबरमध्ये जेव्हा सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण तापलं होतं तेव्हा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत बोलताना अटक झाल्यावरती सोमनाथ सूर्यवंशी यांना 2 वेळा मॅजिस्ट्रेट पुढे उभं करण्यात आलं. मॅजिस्ट्रेटच्या ऑर्डर माझ्याकडे आहेत. दोन्ही वेळा त्यांना विचारण्यात आलं होतं की पोलिसांनी तुम्हाला थर्ड डिग्रीचा वापर केलाय का, पोलिसांनी मारहाण केली का? तेव्हा सोमनाथ यांनी मला मारहाण केलेली नाही असं सांगितलं होतं असं फडणवीस म्हणाले होते. सोमनाथ पोलीस कोठडीमध्ये असतानाचे व्हिडिओ फुटेजही आपल्याकडे आहेत. या व्हिडिओ फुटेजमध्ये त्यांना कुठेही मारहाण झाल्याचं दिसत नाही. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टचं पहिलं पान बघितलं तर त्यावरती सोमनाथ सूर्यवंशी यांना श्वसनाचा दुर्धर आजार आहे असं म्हटलंय, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी डिसेंबरमध्ये विधानसभेमध्ये दिली होती. त्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईने लगेचच माध्यमांना प्रतिक्रिया देत माझ्या मुलाला तंबाखू सुपारीचंही व्यसन नव्हतं, त्याला कोणताही आजार नव्हता असं सांगत खुद्द मुख्यमंत्र्यांचा दावा खोडून काढला होता.
सोमनाथ सूर्यवंशी यांच्या पोस्टमॉर्टम अहवालातही शॉक फॉलोईंग मल्टिपल इंजुरीज असा स्पष्ट उल्लेख असल्यामुळं त्यांचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीतच झाल्याच्या चर्चा वाढल्या होत्या. आता तर सुप्रीम कोर्टानेही उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवत या केसमध्ये पोलिसांवरच गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिल्यामुळं राज्य सरकारच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. सरकारने पोलिसांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला असे आरोप आता विरोधकांकडून केले जात आहेत. संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचं पोस्टमॉर्टम झालेलं असतानाही जे जे रुग्णालयाच्या डॉक्टरांचं सेकंड ओपिनियन घेण्यात आलं. सेकंड ओपिनियन रिपोर्टमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू नैसर्गिक कारणाने झाल्याचं म्हटलं होतं. पण कायद्यानुसार पोस्टमॉर्टम रिपोर्टच्या सेकंड ओपिनियनसाठी कोर्टाची पूर्वपरवानगी घ्यावी लागते. पण सोमनाथ सूर्यवंशी यांच्या केसमध्ये तसं घडलं नाही. त्यामुळे डॉक्टरांवरती सोमनाथ सूर्यवंशी यांचं सेकंड ओपिनियन करण्यासाठी कुणाचा दबाव होता का याची चौकशी येत्या काळात होऊ शकते. यावरूनही सरकारच्या अडचणी वाढू शकतात. थोडक्यात काय तर आधीच मंत्र्यांच्या वादग्रस्त विधानांमुळे राज्य सरकारवरती मोठ्या प्रमाणात टीका होत असताना सोमनाथ सूर्यवंशी केसमुळेही आता विरोधक राज्य सरकारला घेरू शकतात, ज्यामुळे राज्य सरकारची डोकेदुखी आणखी वाढू शकते. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.